नमस्कार, कसे आहात सर्वे? चला तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल कोशिंबीर. ही घरच्या जेवणात रुचकर आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अवघ्या 2 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर सुरू करूया. मी इथे सर्वात आधी 2 काकड्या घेतल्या आहे. ह्या काकड्या स्वच्छ धुवून याची साल काढून घेत आहे. सालीमुळं कडवट लागू शकते. आणि नंतर छोटे छोटे काप करून घ्या. हे काप बारीक करून घ्या. नंतर इथे कांदा घेऊन कांद्याचे सुद्धा बारीक काप करून घ्या. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा टाकू शकता, जसं टोमॅटो, गाजर इत्यादी. यानंतर इथे मी अर्धा कप कॉर्न घेतले आहे. हे कॉर्न मी ताजे घेतले आहे. तुमच्याजवळ ताजे कॉर्न अवेलेबल नसेल तर तुम्ही फ्रोझन कॉर्नसुद्धा वापरू शकता. इथे मी 2 चमचे दही घेतले आहे. तुम्ही दही कमी जास्त करू शकता. नंतर इथे काही मसाले टाकून घ्या. इथे मी अर्धा चमचा जिरेपूड घेतली आहे. नंतर 1 चमचा मीठ घेतला आहे. तुम्ही मीठ चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाका. तुम्ही याऐवजी मिरचीचे कापसुद्धा टाकू शकता. नंतर फ्रेश कोथिंबीर टाका. मी सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित सर्व मिक्स केल्यानंतर तुम्ही इथे पेरी पेरी किंवा चाट मसालासुद्धा टाकू शकता. मी इथे 1 चमचा चाट मसाला टाकणार आहे. चाट मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्या आणि ही कोशिंबीर ताटाबरोबर लावा. जेवणामध्ये कशाही सोबत ही कोशिंबीर छान लागेल आणि सर्वांना आवडेल. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.